आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा star one news vartman.
वर्षाच्या कामाचं आपण जर मूल्यमापन करायचं झालं तर विधिमंडळातलं कामकाज अधिक कामाचा, सार्वजनिक कामाचा पाठपुरावा करण्याच्या त्यांच्या कामाची पद्धत याचा आपण जर विचार केला तर त्यांचा नेतृत्व असेल किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली असेल त्या पॅनेलनं आता त्यांना एकदा जनतेनं पाच वर्ष काम करायची संधी दिली आहे. आपण त्यांच्या कामाचं एक वर्ष बघितलेलं आहे. अजूनही चार वर्षे त्यांची कारकीर्द या ह्यातली शिल्लक आहे. त्यांचं मूल्यमापन पाच वर्षांनी करू आपण एकोणतीस साली ज्यावेळी करायचं तर त्यांना चार वर्षामध्ये त्यांना विट्यात काही कामं करायचे आहेत, त्यांना जर काही कामं करण्याची त्या अर्थानं आपण जर त्यांच्या पॅनेलला संधी दिली तर निश्चितपणानं नव्यानं ती काय त्या ठिकाणी करू शकतील असं निष्कर्षाप्रत आपण सगळेजण आलो. आणि मग आता त्यांना काल आम्ही थोडं बोलून भेटून सांगितले की बाबा आता आम्ही सगळे लोक मिळून पाठिंबा आपल्याला द्यायचा आहे, म्हणून आपल्या शरद पवार राष्ट्रवादी आधी काय आपले श्रेयस आणि काय समूहातली जी सगळे आपले हितचिंतक मित्रमंडळी असतील थोडक्यामध्ये आपण त्यांना बोलवून आज आपण या ठिकाणी त्यांना बोलवले. त्याबरोबरीने आपले संजय बापू, सुशांत देवकर, विनय अण्णा हे सगळे मंडळी आलेले आहेत. तर मी जाहीर करायला संग्रामदादा हरी जी आहे ती मतदारांनी ती करतील.
या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी विटे शहराच्या राजकारणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय आज या ठिकाणी होतोय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब पक्षाचा जाहीर पाठिंबा या शिवसेनेच्या पॅनलला देण्याचा निर्णय आपणा सर्वांचे मार्गदर्शक आणि या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय मुळीक बापूंनी घेतला आहे. मी सुरुवातीला आमच्या शिवसेनेच्या सर्व पॅनलच्या वतीनं, सगळ्या उमेदवारांच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं मी मुळीक बापू आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या सर्व सभासदांचे, सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून या ठिकाणी आभार मानेन. तुम्ही अत्यंत महत्त्वाच्या वेळेला एक योग्य भूमिका घेण्याचा सर्वांनी निर्णय घेतला. कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आमच्या पक्षाचे जिल्हाप्रमुख आदरणीय संजय बापू, खऱ्या अर्थानं आम्ही बरेच दिवस ज्यांची वाट बघतोय की अगदी बरोबर असावेत, खांद्याला खांदा लावून काम करावं असे आमचे संग्रामदादा देशमुख या ठिकाणी उपस्थित आहेत.
सुशांत भाऊ देवकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय समाज कल्याण विभागाचे माजी सभापती किसन भाऊ जानकर या ठिकाणी उपस्थित आहेत. माझे सहकारी मित्र आदरणीय संदीपदादा मुळीक या ठिकाणी उपस्थित आहेत. कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित सचिन मेटकरे असतील, अमित मेत्रे असतील, आमचे जुने मित्र हरिभाऊ माने असतील, प्रतिभाताई काटकर असतील, भूमी कदम, कुपाडेताई, विनय अण्णा,
पूर्ण.
राष्ट्रवादी पक्षाच्या महिला आघाडीचे अध्यक्ष सुवर्णाताई पाटील कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. नाना मंडलिक या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळेच या पक्षाचे पदाधिकारी, तुमच्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी मी प्रथम आभार मानतो. मला असं वाटतं की बापूंनी चार पाच दिवस किंवा गेल्या दहा पंधरा दिवसामध्ये अनेक गोष्टींचा आढावा घेतलेला असेल आणि खऱ्या अर्थानं ह्या शहरामध्ये कोण विकास करू शकतं, कुठलं पॅनेलचे नगरसेवक काम करू शकतात आणि खऱ्या अर्थानं ह्या ग्रामीण भागात, ह्या शहरातल्या जनतेला कोण न्याय देऊ शकतं, ही भूमिका त्यांनी सगळा सारासार विचार करून चांगलं पॅनल कुठलं आहे आणि विजयाप्रत कुठलं पॅनल पोचतंय, सत्तांतराची जी विटे शहराची मानसिकता आहे त्या मानसिकतेला मुळीक बापूंनी पाठिंबा देण्याचा आणि या पक्षाच्या सगळ्या सदस्यांनी पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला असं म्हटलं तरी काय वावगं होणार नाही. निश्चितपणे त्यांच्या पक्षाच्या पाठिंब्यानं आमच्या सगळ्या उमेदवारांचे किंबहुना आमच्या सगळ्या आहे. गेल्या दोन अडीच वर्षामध्ये ज्या पद्धतीने या शहरामध्ये विकास कामं आपण केलेली आहेत, विकास कामाची भूमिका घेऊन आपण काम करतोय, ह्या विकास कामाच्या भूमिकेला ह्या सर्वांनी पाठिंबा दिला असं म्हटलं तरी काय चुकीचं होणार नाही. कारण जवळपास दोनशे कोटीचं काम या शहरामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये आपण करण्याचा प्रयत्न केला आहे. अगदी प्रतिभाताईंनी जो अत्यंत महत्त्वाचा विषय सांगितला की पाण्याची समस्या इतकी भयावह, आता बापूंनी पण यापूर्वी सगळं विश्लेषण करून सांगितलंय की काय करणं खऱ्या अर्थानं त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांनी अपेक्षित होतं, पण चाळीस पन्नास वर्षाच्या सत्तेनंतर सुद्धा आजही आपल्याला जर अशी परिस्थिती असेल की आता तुमच्या पत्रकारांच्या डोळ्यादेखत एका पदाधिकाऱ्याने सांगितलेला विषय आहे की तीन दिवस झालं पाणी नाही, आता दुपारपर्यंत नाही आलं तर टँकर मागवण्याशिवाय पर्याय नाही, अशी अवस्था आपल्या शहराची गेली अनेक वर्ष आहे. मग फक्त एका कुटुंबाची सत्ता चालवायची का, हा एवढाच एक विषय होता आणि एका बाजूला विकासाची भूमिका घेऊन काम करणारं पॅनल आहे. मुळीक बापूंनी सांगितल्या पद्धतीनं, प्रतिभाताईंनी सांगितलं, भूमीने सांगितलं की तुम्ही सगळे पॅनलचे उमेदवार बघा, या कुटुंब या शहराला विकसित करण्यासाठी ज्या ज्या कुटुंबाने योगदान दिले त्या प्रत्येक कुटुंबातला सदस्य आज आपल्या पॅनल बरोबर आहे, त्या पॅनलमधनं उमेदवारी आहे. अनेक नगरसेवक ज्यांनी यापूर्वी नगर परिषदमध्ये काम केले ही सगळी मंडळी आपल्या पॅनलमधून उभा आहेत. ज्येष्ठ मंडळींचा आम्ही त्यामध्ये सन्मान केला आहे. कृष्णात अण्णा आमचे असतील, विनोदराव गोवणे साहेब असतील, अशी सगळी जे जुनी जाणती मंडळी आहेत त्या मंडळींना सुद्धा नंदू काका असतील ज्यांनी यापूर्वी नगराध्यक्ष म्हणून काम केले, संजय भिंगारदेव म्हणून उपनगराध्यक्ष त्यांनी पूर्वी काम केले, अशा ज्येष्ठांचा पण आम्ही समावेश केला आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.